नमस्कार. आता सुधाकर गायकवाड रवीला म्हणतात, हे बघ रव्या, जर तुला त्या विक्रांत ढवळीकरच्या मुलीशी लग्न करायचं असेल ना तर तुला माझं मेलेलं तोंड बघावं लागेल. माझ्या चितेला अग्नी दे आणि तू तिच्याशी लग्न कर. आता रवी पूर्ण हादरून जातो, त्याला काय करावं समजत नसतं आणि इथे रियाचं लग्न तोंडावर आलेलं असतं. रवी पूर्ण हादरून जातो, रूममध्ये जातो. मीरा जाते आणि म्हणते, रवी भाऊजी तुम्ही घाबरू नका. रवी रडतो आणि म्हणतो, मीरा वहिनी आता काय करायचं? अगं सगळं संपलं, आता माझं रियाशी लग्न कसं होणार? मी काय करू आता? आता चारी बाजूने सगळं संकट आलं आहे, काय करायचं तेच समजत नाही आणि तो रडत असतो. तेवढा सत्या तिथे येतो आणि म्हणतो, काय झालं? तू सत्याचा भाऊ आहेस, असं हार मानतोस? अजिबात नाही, चल उठ. तेव्हा मीरा आणि रवी त्याच्याकडे बघत राहतात. तेव्हा रवी म्हणतो, काय झालं दादा? सत्या म्हणतो, तुला काय हवं आहे? ती रिया हवी आहे ना? मी लावून देईन तुझं आणि तिचं लग्न. चल आता हार मानायची नाही, आता घाव घालायचा. आता मीराला सुद्धा बरं वाटतं. आता स्वतः सत्या हा रवीच्या मागे उभा राहिलेला आहे म्हणून मीरा खूप खुश होते. आता रवी लगेच आपल्या भावाला सत्याला मिठी मारतो. आता दुसऱ्या दिवशी सत्या, मीरा आणि रवी इकडे रियाचं लग्न चालू असतं आणि भर मांडवामध्ये येतात आणि भर मांडवामध्ये येऊन सत्या हा विक्रांत ढवळीकरची कॉलर पकडतो आणि म्हणतो, तुझ्या मुलीवर माझ्या भावाचं प्रेम आहे, त्यामुळे तुझी मुलगी ही आमच्याच घरची सून होणार. आता रवीला तिथे बघून रियाला खूपच बरं वाटतं आणि आता सत्या विक्रांत ढवळीकरला सांगतो, हे लग्न आत्ताच्या आत्ता थांबव, कारण माझ्या भावाचं तुझ्या मुलीवर प्रेम आहे आणि जे माझ्या भावाला हवंय ते मी मिळवून देणार म्हणजे देणार. विक्रांत ढवळीकर म्हणतो, गप्प बस, मी इथे माझ्या मुलीचं लग्न लावतोय, तू मध्ये जर ढवळाढवळ केलीस ना तर मी पोलिसांना सांगेन तू माझ्या मुलीचं लग्न थांबवतोयस. तेव्हा सत्या म्हणतो, तुला जे काय करायचंय ते कर, पण मी हे लग्न होऊ देणार नाही. आता भर मांडवामध्ये सत्या विक्रमला चांगलाच चोप चोप चोपतो. आता पोलीस येतात तेव्हा विक्रम म्हणतो, पकडा या माणसाला, हा माझ्या मुलीचं लग्न थांबवण्याचा प्रयत्न करतोय. तेव्हा सत्या म्हणतो, साहेब हे बघा, त्या मुलीला विचारा, जिचं लग्न होतंय तिला विचारा की तिला हे लग्न करायचं आहे की नाही. तेव्हा पोलीस विचारतात रियाला, तुला हे लग्न मान्य आहे का, करायचं आहे का? तेव्हा रिया म्हणते, नाही, माझे मॉम आणि डॅड माझं जबरदस्तीने या मुलासोबत लग्न लावतात, माझं या रवीसोबत माझं प्रेम आहे, मला हे लग्न नाही करायचं आहे, मला रवीसोबतच लग्न करायचं आहे. तेव्हा सत्या म्हणतो, हे बघा आता साहेब, हिचा बाप हिचं जबरदस्तीने लग्न लावतोय म्हणून आता यालाच अटक करा. तेव्हा पोलीस आता लगेच विक्रमलाच ताब्यात घेतात आणि म्हणतात, काय रे, खोटं बोललास का? तू स्वतःच्या मुलीचं जबरदस्तीने लग्न लावून देतोयस आणि या सत्यावर आळ घेतोस की तो लग्न थांबवतोय. अरे तो तर तुझ्या मुलीचं आयुष्य वाचवतोय, तुझ्या मुलीलाच हे लग्न करायचं नाहीये आणि तू खोटं बोललास, चल आत्ताच्या आत्ता पोलीस स्टेशनला. आणि पोलीस विक्रम ढवळीकरलाच पकडून घेऊन जातात. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.